आवडू कावळ मोठं एकदा तो कितके जाण आडायचं हा ज्याच्या हातात ते आडायचं त्याचे नाही तो आडवाक लागलो. पकल्या तुझ्या किती हाक मारी होत तुझ्या काय आता बाजार केलं शिल्लक का मस्त आडिल्लं वाटे गावतो तो आमचा माझा वाईट कर माझी वाईट कर. अरे बोलायला कोणी राजाने बोलायला. हा अवधूत कावड आणि लय एकदा तो. ओ राजा, राजा माझ्याकडे कसे येतले? मी या राजांकडे जातो. आता जाय करता ओ राजानू नमस्कार.
रामसे, कल्याण होईल, मंगलमय आशीर्वाद आहे.
खरा सांगता काय बोललात तर खरा कशा नाही तो फसवायचा नुसतो.
पण एक सांगू तुम्हाला,
हा नाही
खरं सांगू तुम्हाला, तुम्हाला मी संदेश दिला होता, पण येण्यासाठी तसा बराच विलंब केला.
हो काय सांगतो गिरायकात नाही पुन्हा.
काय
होय तर काय झाला पाऊस भरपूर पडल्यावर पीक भरपूर लागले. तो तर सांगता माझी वाट वाढली केस केस वाढले दाढी वाढली काय करायचं काय काय म्हणा नाही हा तो खय खय. आणि आता काय झाला आता एका एका हौस झालेली आहे नवीन नवीन काहीतरी त्याच्यामुळे सगळ्यांचा भागत भागत उशीर झाला.
काय काय बरोबर.
बरं मी यायला गेलो होतो. काय करूया
केसांचं कर्तन करायचं आहे, केशकला वाढलेली आहे.
काय ऐका गेला आणि लक्ष नाही तुमच्या जीवाकडे एका नाचता
काय बोलता राजा आहे मी,
होय आज सांगतोय हो तुम्ही काय काय पटकन झाला येत आहे तर वाटे झोपा पीक लागले
सावकाश खाली घ्या. काय हो, जागा लक्षात घ्या.
म्हणून मी तयारीन फिरतोय. तुमका काय वाटला पहिलं म्हटलं तुमच्याकडे टाकून जाऊ
काय तयारी केली मला? अरे
मी तयारीन फिरतोय. जाताना घेऊन जा
आणि ते ठेवण्याची जागाही ती.
मग तर जाताना घेऊन जातो बरोबर तुमच्याकडे घेऊन ते
बरं काय माहिती का, केशकला वाढलेली आहे, कर्तन करायचंय.
काय सांगतोय मी म्हणणार काय म्हणणार हो करतोय मी तुमचा काय तर करतो आता काय करता तुम्ही मोठा मोठा बोलताला आणि ऐका काय किती बोलाक लागला हा लोक तुमच्या प्रेमात पडली मग.
का काय सांगतो,
हा लोक तुमच्या प्रेमात जो तो सांगता कसा असा सागरात मोती गावतो जो तो मस्ता
काय
जो तो मस्ता सागरात मोती गावतो.
आता वेळ कमी आहे, वेळेला फार महत्व आहे, तेव्हा चला लवकरात लवकर कार्याला सुरुवात करा.
नशीब माका आठवण करून दिलास की माका जावचा आता नाही तर माझी सवय झाली हा बोलत राहायची.
लवकर, वेळ कमी आहे.
होय होय
काय
भेटून देतो तुमका.
कला कौशल्य पणाला लावा आणि पाहता क्षणी नेत्रात प्रत्येकाच्या दिपली पाहिजे अशी केश कर्तन करा.
तुम्ही जरा बोलायचे गप राहला तर माका काहीतरी सुचतं.
बरं बरं बरं.
काय झालं माहिती आहे?
काय
बघलंय मागा आले ना आले माझे डोळे काम करणार ते.
म्हणजे
माका होईचा दिसणार ना वाटलं तर पुढे उजेडात बसाया.
वय झाल्यामुळे वयाचा कदाचित दोष असेल, काही हरकत नाही.
होय तर आता काय जाऊला पहिले सारखे दिवस जाऊले, आता तुमची रक्त सळसळत होता. आमका आम्ही तेव्हा भरपूर काय काय केला.
व्यवस्था करा,
काय काळजी करू नका, सगळी व्यवस्था करतो.
सावकाश,
काय करू बसा तुम्ही बसा, तुम्ही बसा.
लवकरात लवकर सुरुवात करा.
आणि औषध खाऊ माका काय बांधतो तुम्ही जाग्यावर राहा, मी काय तर बरोबर करतो. सगळ्या तयारीत फिरायचा लागता.
रामसे, जरा असे उभे राहा.
हा मला बसतोय सांगा काय का
केशकलेचं कर्तन करण्यासाठी आला. वस्त्र तुम्हाला हेच मिळालं, अजून काही मिळालं नाही. आलात ते श्वेत वस्त्रात घेऊन आलात. अहो श्वेत वस्त्र कधी घालतात?
माहित
हे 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 वर माझ्याच समोर आणखी सांगतोय आणि हेच वस्त्र घेऊन आला.
नाही ना काय झालं सगळं बोलायचं तोंडात सवय झालेली आहे सगळा खरा बोलायची, त्याच्यामुळे पटकन नाही ना मी काय म्हणजे तसं नाही, तुम्ही वाईट काय बोला नको, तुमचे खूप पुढे दिवस असत, आमचं आता काय कारण नाही.
खरं खरं बोलायची सवय म्हणजे
ऐकलात हे बाप्पाच जाता मध्ये मध्ये ऐकलात काय म्हणून आम्ही असं काहीतरी करतो आता.
का? काळजी घ्या. अजून अजून काही वर्ष आमचे केस कापायचे आहेत म्हटलं तुम्हाला.
नाही का तुमची काय हो तुमच्या पंजाची मियाद
का
पंजा तुमच्या आज्याची मियाद
असू द्या. हो
तुमच्या बापाची नाही करू गावात असं दे.
काय वडिलांनी संधी दिली नाही, आम्ही प्रदान केली.
नाही नाही बरा केला.
सोनं करा.
आता तुमचा प्रश्न निर्माण झालो, मी ह्या इतक्या बरा पांढरा शुभ्र कापाड कित्या घेऊन इलो?
हेच का आणला?
कारण ना तुमच्या माझ्या माझ्या आज्या पंजान माका शिकवून द्यायला तुम्ही आमका फसयताला तेव्हा माका सांगत नातवा रे, अरे राजा लोकांकडे गेलं काय बारीक लक्ष ठेव, खयच्या खयच्या राजांची नखा सोन्याची असतात.
कारण काय? आजोबांनी सांगितलं.
आजन कोणती तरी बघल्या नसते.
आणि काय सांगितलं?
आम्ही ते करतो ना पटकन अशी तुमची वाढत नाही म्हटलं ह्याच्यात
अजून काय आजोबांनी सांगितलं?
आजोबा सांगितले खयच्या खयच्या राजाचे दात सोन्याचे असतात.
काय सांगता?
होय तर तुमचे तुमचे बघ तुमचे बघला
शेवटी अनुभवानं बोलले असतील. मी सामान्य माणूस आहे. नाही नाही. आणि काय आजोबांनी सांगितलं?
आजोबांनी सांगलेली काही कैच्या कैच्या राजांचे चाप देखील सोन्याचे असतात.
काय?
समजा तुमचे हा करता करता पटकन एखादं पडलो आणि गावलो तर
बरं, कार्याला सुरुवात करा.
आता नशीब पडायचं काय आपल्याकडे. अरे कोणता कार्य
कार्याला म्हणजे
मी कसल्या कामात
काय आहे? ज्या कर्तव्यासाठी बोलविलं ना त्या कर्तव्याला सुरुवात करा. वेळ कमी आहे माझ्याकडे.
काय सांगतो तुमच्याकडे येतो ना, मी माझ्याकडे गेला
बरं रामसे,
बाहेर जाण्या लवकर ये सांगत
खूप दिवसांनी तुमची आमची ग्रंथिका झाली.
बोलत राहू नको. मी आधी पहिला बघतोय जरा थांबा, काय करू नको.
काय? हा ए सावकाश काय हे करा.
चला मेला ह्या आता बाईल माणसाच्या जीवावर धंदे केले का शिरा पडते.
म्हणजे आज काय झालं?
हा काय झालं काय नळ दिल्या शिरा नळ हो, ह्या नळ लागता.
अहो राजांचे केस कापायला आला.
मी पंजाबातून एकच वापरू या कमराक दिले मी आता काय करू? लागली काय काय दिले
काय झालं?
काय नको, याकच पुढे सगळा बंद करते.
सगळं काही नीट घेऊन आला
आता का मजा
काय? चला सुरुवात करा.
सुरुवात करतोय. काय म्हणतोय आपला
काय काय
लक्ष नाही तुमचं. काय म्हणावता तुम्ही? काय
काय मी सांगत होतो. बरं, पुष्कळ दिवसांनी आला तेव्हा तुमचा गुरु
हो हा यशवंत
काय?
काय सांगतो? यशवंतान शिकवलंय.
अहो बोलताय काय?
हो यशवंताला शिकवल्यान, पण काय झालं आता त्याचे हात थरथर करत.
हो, मी तुम्हाला ही कला कुणी शिकवली तो तुमचा गुरु विचारत नाही.
हो आता यशवंताला शिकवली हो. आता त्याचे हात थरथर तर त्याका जमणार नाही. थोडे दिवस माका सांगितलं, माका जमत नाही तेव्हा शशीकडे जाऊन शिक म्हणा. हा माका सांगितलं शशीची गाडी तिया चलय म्हणा. शशीची गाडीच कोणी येली गाडी
अहो तुम्ही काय बोलता? मी तुम्हाला ही कला कुणी शिकवली तो तुमचा गुरु विचारत नाही.
मग
तुमच्या पुत्राचं नाव काय?
गुरु काय दिला काय
त्या गुरुचा विचारतोय. हा कसा आहे तो?
काय आता ऐकलं तो माझ्या येतो त्याला दिल खुशीवर वाकून केली
मोठा झाला असेल ना आता? बरं,
दिलाची चौकशी केला आपुलकी बरा वाटत.
आणि वहिनी कसं आहे?
वहिनी टाका बोलत नको आठवण
काय
इकडे येऊ नको बाय माणसा.
काय झालं काय? काय समस्या असेल ती सांगा.
काय बघत ह्या कुशीर परातला काय सांगता दुखता त्या
आम्ही हो अहो काय राजा समोर बोलता?
हो काय सांगता माका शिरा पडली की खरं बोलायची सवय काय आता हो आधी त्याच्या पोटात बरा नसता म्हणून ना ह्या खुशीवरतून त्या खुशीवर तुमका वाटला काय आता काय शिरा पडली या?
काय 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 सांगायचं? काय सांगता? नाही नाही. हो काहीतरी सहकार्य करू तुम्हाला.
काय
राजवैद्यांना तुमच्याकडे पाठवून देऊ आम्ही, ते उपचार कर.
आली तुमचे दिवस बरे आले, तुमचे दिवस आले बरे काय रे म्हणजे हो परत परत काय सांगता.
परमेश्वराची किमया. विलंब होतोय, कार्याला सुरुवात करा. वहिनी सांगितलं समस्या, पुत्र तसा ठीक आहे, तुमच्या तब्येतीचं कसं काय
हा हो त्याला कमरेचा धनुष्य धरलेला
चालायचं?
विचारता नको.
या वयात चालायचं. चला तुमच्या कर्तव्याला सुरुवात करा, सावकाश काय ते करा.
आता यामी यामानी जास्त काय काय का मी म्हणतोय का काय तुम्ही सगळ्या आपल्या आमच्या घरातला विचारलं होता, तुम्ही तुमच्या घरातला बघा.
हो,
काय
आमच्या घरातलं बोला म्हणजे राजे आहोत आम्ही.
मी असं बोललो हा माका सांगा माका सांगत होता आमच्या घरातला आपला आम्ही बघतो.
सुरुवात करा. वहिनी ठीक आहेत म्हणून तुमच्या घराण्याची चौकशी केली.
वहिनी वहिनी आमच्या वहिनी काय म्हणतो
काय बोलतोय हा?
हा कळत नाही तुमका असं मला काय तोंडाक येत होता शिरा थांबा भाऊ सगळा भरभरीत तुमचं
असं उभे राहा. नाही नाही, तुमच्या बोलण्याचा संशय वाढू लागला आता. हो, अजून कार्यालाच सुरू केले नाही.
त्याला थांबा बघते आधी आता धुवून घेऊ माझ्या कोणता सगळं हात ठेवलं. बाकी काय बाकी काय नाही रग उठली माझ्या रोज सगळा. मी काय म्हणतो कसा तुमचा कसा काय चालला?
काय आमचं परमेश्वराच्या कृपेने सगळं सुरळीत ठीक चाललेलं आहे.
काय सांगता बरा चालला?
हा, सुरुवात करा तुमच्या कार्याला.
घराकडे असतात बघू
हो, हा काय बोलतोय तर संशय येतोय बोलण्याचा तुमच्या.
काय नाही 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 काय नाही काय नाही हो चुका नाही होत.
नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? आमचं आमच्या घरात लक्ष नाही. राजा तुम्हाला काय म्हणायचं आहे?
जोरात बोला नको मरता हो. काय बोलत राहतो मरत
थांबा.
नाही.
तुमच्या पत्नीची आम्ही चौकशी केली, तुमची व्यथा तुम्ही सांगितला, तुमच्या पुत्राची चौकशी केली, त्याची व्यथा सांगितला, तुमची सांगितला, पण फिरून फिरून माझ्या संसाराबद्दल तुम्ही बोलता.
हा हा
नेमकं काहीतरी तुम्हाला माझ्याबद्दल मला
नाही नाही हो तुमचा नाही बोला होतोय हो, तुमचा नाही बोला होतोय. कसा रे ठेकावाया लोकांचा वगीत आपणाक मारा दे शिरा पडा दे.
ओ
काय काही नाही आपल्या हातान काय म्हणतात तसं आपला आपल्या पटना नाही काय आपण थोडा मोठ्याचा बोलायचा नसता म्हणून मी आपलं कृपा काय तुमची कोणती माधवी नाही नाही काही नाही ती बरी असत ना. हा राणी आमचे बरे होत ना.
माझी पत्नी ठीक आहे, परमेश्वराच्या कृपेनं आमचं सारं काही सुरळीत आहे, पण तुमच्या बोलण्यातून संशय मला वाढू लागला.
काही एक संशय नको कसा तरी
ज्या ते अचानक तुम्ही बोलतात म्हणजे मनातलं तुमच्या ओठावर काहीतरी येत आहे.
नाही हो नाही हो नाही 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 काय काय काही नाही.
मी पुन्हा विचारतोय, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे?
तुम्ही बसा, आम्ही पटकन काय करूया आणि जातोय मी आपलं उशिरा पडलो.
हा तसा ऐकणारा नव्हे.
मेल्याच्या तोंडावर मेल्या ह्या नाही तांबूल.
ज्या अर्थी अनाऊतपणा हा बोलतोय त्या अर्थी यात काहीतरी तथ्य आहे, कुठंतरी पाणी मुरत आहे. ठीक. रामसे या हो, बसा बसा हो.
हा
पुष्कळ दिवसांनी भेटलात.
आणि करू करू बसा
अहो बसा, मी सांगतोय बसा
बरोबर बसयता.
बसा.
आता शेंदूर बिंदूर घालता आता
काय खूप दिवसांनी तुमची आमची ग्रंथिका झाली, तुमच्या पुत्राची चौकशी केली, आता म्हणे तुमच्या वयाचा झालाय, मग त्याच्या पुढच्या भवितव्याचा काय विचार केलाय?
काय? हो हो हो. काय करतो आता पोरांका काय सांगायची ह्या दिवस राहू दे. बघूया काहीतरी हळूहळू काहीतरी करू काय त्याच्यात.
घ्या, संकोच बाळगू नका, घ्या, तुमच्या पुत्रासाठी देतोय, घ्या.
फेका फेका होती.
अहो घ्या हो, अहो घ्या हो, मोठ्या मनाने तुमच्या तुमच्या पुत्रा, अहो घ्या हो, घ्या घ्या हो.
नको नको मी नको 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 नको.
बरं पुत्र आता तुमच्या वया एवढा तुमचा पुत्र, तुमचा एवढा झाला म्हटल्यावर अं, अरे म्हणजे काय राजा आहे मी?
माझ्या कशी गेली आमची काय पोर लहान आता चौथं चौथं माझ्या. होय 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 खरी असा
काय
टकात टाका सगळा सोना काय
पुत्राच्या भवितव्यासाठी जो निर्णय घ्याल त्यासाठी उपयोगी येईल. बर, माधवी बद्दल काय हो बोलत होता?
आम्ही काय काय नाही हो, रात्रीचे असतात जरा काय
ओ
असतात ना तुम्ही, म्हणजे तुमचं लक्ष असतो आता काय काय नाही काय सांगतो रे, काय आठवतात बंद आहे.
नेमकं काय तुम्हाला सांगायचं, काय माधवी बद्दल तुम्हाला सुचतंय?
काय नाही हो, तुमचो डोळो लागलो काय सगळी शिराप पडली. काय नाही आपला काय नाही, काय नाही माका काय आठवणार नाही तो.
बरं ठीक, काही हरकत नाही.
हा
वहिनी आजारी असतात म्हणे, होय ना?
हो सगळा बरा आता.
नाही काय आहे, शेवटी आमच्या राज्यातील तुम्ही आहात, अर्थात राजवैद्य पाठवू आम्ही, पण आजारपण म्हटल्यानंतर समस्या काहीतरी उद्भवणारच.
हो हो हा हा हो हो.
तेव्हा
तुम्ही नको काय देऊ, मी बघतोय दोन चार गिरायका गावली का भाग झाला काय
घ्या घ्या हो,
का नको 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 ओ नको.
अहो घ्या हो, मोठ्या मनात, अहो घ्या हो, नको. काय बर
हा
कामाला येईल तुमच्या.
काय सांगतात
रात्रीच काय म्हणत होता?
नाही पण ह्या माका दिलात काय या
मोत्याचा आहे तो.
माका नको.
अरे म्हणजे
साधो माणूस गावलाय म्हणून काय गळ्यात घालतास?
मोत्याचा आहे तो.
कुत्र्याचो माका नको, कुत्र्याचो माका देता.
रामसेन तसं नव्हे, मोत्याचा म्हणजे हिरे माणिक मोती त्याचा आहे हा.
आता तुम्हीच सांगला काय म्हणजे? म्हणजे एका मोती म्हणतो, आमका फक्त शेजारच्या कुत्र्याक मोती म्हणतात.
हो, पुष्कळ भरले. राजाच्या कंठे म्हटल्यानंतर शंका मिटायला हवी होती. असू दे.
आता काय सगळ्यांका सजयत त्याच्यामुळे
बरं, आमचा संसारात लक्ष नाही म्हणत होतात ते नेमकं काय तुम्हाला म्हणायचं होतं?
भारी दिसता.
रामसे छान दिसतोय तुम्हाला.
हा काय
काय म्हटलात? आमचं संसारात लक्ष नाही म्हणजे काय म्हणायचं होतं तुम्हाला?
हा काय नाही हो, असा दे हो, कधी कधी असे चुके घडत.
काय
रवान दे, असा दे, आपण लक्ष द्यायचं नाही.
पण चुका घडतात म्हणजे नेमकं काय घडतं सांगा हो.
काय नाही हो, खैतरी काय जाता कधीतरी खैतरी पाय घासारता, आपण लक्ष द्यायचं नाही.
अहो सांगा. पाय घसरतोय कुणाचा?
ए माझो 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 सांगा होतोय,
कुणाचा पाय घसरतोय?
माझो घासारता असा सांगा होत.
कसा काय तुमचा घसरला?
नाही माका काय आता आठवणार नाही हो, नाही आठवणार सगळा काय.
वयामुळं आता तुम्हाला आठवत नाही, पण मनातलं आठवा आठवा आठवून काय ते सांगा.
नाही नाही, थांबा थांबा बघतोय. अडचणीत गावल्यावर झाला.
नीट आठवा आणि सत्य काय ते सांगा.
आ आठवला आठवला, पण त्या तोंडात येणार नाही आणि त्या तोंडात येऊ गोळ्या तर बायले काहीतरी द्या.
काय कसं काय काय आजारपणासाठी कंठ दिला, अजूनही हवाय.
नाही किती तुम्ही झिलाक दिलात माका दिलात, उद्या आता बायल माणूस म्हणजे तुमका माहिती नाही, त्याला का चौकशी करताला. हा या खंयसून घेऊ
घ्या, सुवर्णाची आहे घ्या,
खंयचा सुवर्ण
सोन्याची आहे म्हणतोय.
कोणतो सोनो?
रामसे
हा त्या शिरा पडाले बोटात जाता काय
सुवर्ण, अहो तुमच्या किती सुंदर दिसतंय बघा.
माझ्या ना, माझ्या रवली काय बायलेच्या रवली काय.
हो होय ना, असे या काय म्हणता, आठवतंय ना?
आता ना आता माका सगळा आठवता, मी या तुमका सगळा सांगतले, काही एक आता शिल्लक ठेवतोय नाही.
सावकाश सांगा, बोला.
आणि ता जर सांगा गोया ना तर माझ्या मेवण्याक काहीतरी द्या.
हा. ओ पुत्राचा प्रश्न मिटला, तुमचाही कंठ दिल्यावर मिटला, पत्नीचाही मिटला, आता मेहुणीचा काय संबंध?
खरो व्यवहार थंयसरच अडकलो.
म्हणजे म्हणजे का?
आता नाही, आता नाही. समजा ह्या सगळ्या आम्ही हातात घातला, बोटात घातला, गळ्यात घातले आणि समजा जर मेवणी इली तर पटकन विचारतली भावाजीनू ह्या खंयसून घेऊन इला, मग माका खरा बोलायचा लागताला.
बरोबर बरोबर,
त्याच्याशिवाय आधीच त्या देवपान भागेला बरा.
काही हरकत नाही. घ्या घ्या.
आमका मेवण्याचा बोट ह्या सारखा दुखतोय.
म्हणजे अहो राजासमोर बोल
म्हणजे काय करता खरा बोला, कोणत्या बापाची ती भीती आहे?
काय?
इंतलाची देखील भीती नाही.
हो
माझ्या बापाची ती सांगतात. माझा बापू झाला का? असं काय करता?
या आता खरं काय ते सांगा.
काय नाही असं नाही. जरा थांबा आधी, जरा थांबा आधी, या सगळ्या जवळ करतोय.
तिचाही प्रश्न मिटला.
कसा जाताना काय ठेवलात तर बरा माझा.
काय काय
निर्धास्तपणे जे काय आहे ते सत्य ते बोला.
हो हा
पुन्हा सांगतोय, माझ्या स्वभावाची आपल्याला कल्पना आहे.
हो हा
तेव्हा आता पुत्राचा, पत्नीचा, तुमचा आणि ती मेवणी सांगितला संबंध, तिचाही प्रश्न मिटला. रामसेन, मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, जे काही बोलला सरळ, स्पष्ट आणि खरं काय ते बोला. घाबरू नका, खरं काय ते बोला.
आता मोठ्यान बोलाया नको, हळूहळू बोलाया. कोणतरी ऐकात तर तुमच्या तोंडात काळा आणि माझ्या तोंडात काळा.
काय बोला?
होय तर राणी साहेबा रात्रीचे घराकडेच असत.
म्हणजे काय?
मी ऐकलंय का ओ जो तो कुजबुजता
काय ऐकला? माझ्या माधवीबद्दल जनमानसात वेगळे पडसाद उमटले जात आहे.
होय तो तुमची सौभाग्यवती.
काय झालं?
तुम्ही जागे असा सर तुमच्या बरोबर मधली रात्र झाली काय उठता काहीतरी जाता.
आणि कुणाबद्दल बोलताय? या राज्याची महाराणी आहे ती, माझी पत्नी आहे ती.
होय.
माझ्या पत्नीवर माझा विश्वास आहे.
हो मनात सांगा होता, मी बोललोय नाही मनात.
तुम्हाला कसं कळलं? हे तुम्हाला कसं कळलं?
मनान आता कसा आता
तुम्हाला कसं कळलं? राज्याच्या महाराणीवर हा संशय घेत हे वक्तव्य राजासमोर तुम्ही करताय, तुम्हाला कसं कळलं?
आमच्याकडे येतात ते काय नुसते आपली या करून ना काय ते आपणच काय तर आपला काम करून जात.
म्हणजे ही वार्ता शतकर्णी होत चाललेली आहे.
होय तर खय सांगता
हो,
त्यात नय ही रात्रीची उठान खय जातत माहिती आहे तुमका?
कुठं जाते?
कोल्ह्याच्या वाड्यात.
काय
होय, कोल्ह्याच्या वाड्यात जातो.
रामसेन, काय बोलता?
घरातच सांगतो.
माझी पत्नी निद्रावशनी होईपर्यंत माझ्या समवेत असते, पण ती निद्रेच्या अधीन झाल्यानंतर माझ्या सदनाचा त्याग करून कोळीवाड्यात प्रवेश करते होते.
हा आता माका विचारू नका ती थंय जाऊन काय करता, ती थंय जाऊन गरयता काय सुके मासे भाजता, माका काय माहिती नाही.
रामसेन,
पण काहीतरी थंय जाऊन करता आणि परत भातपटी उजवाडाच्या आधी होईसर हजर जाता.
लक्षात ठेवा, माझ्या पत्नीबद्दल तुम्ही बोलला.
काय पोरा आपल्याकडेच माझी वाटता.
काय आहे माहितीये का, माझ्या पत्नीवर माझा विश्वास आतापर्यंत होता, पण तुम्ही बोलता त्या अर्थी यात काहीतरी सत्याचा लवलेश आहे असंही मला वाटतंय.
हा हा
तेव्हा माझे शब्द नीट स्मरणात ठेवा.
सांगा.
जर समजा
हा
जर समजा ही वार्ता जर खोटी ठरली, तुम्ही जे बोललात त्या शब्दांची प्रचिती, त्या शब्दांची प्रचिती मी आजच घेईन.
हा, आधी खरी ठरली तर काय तर सांगा. हा,
जर वार्ता खरी असली तर सत्य तुम्ही आमच्या समोर प्रदर्शित केलात म्हणून काहीतरी इनाम तुम्हाला देऊच.
हा, नको दिला तर खूप झाला.
पण लक्षात घ्या, ही वार्ता जर खोटी ठरली तर एका बाजूला माझं शस्त्र आणि दुसऱ्या बाजूला तुमची मान, लक्षात ठेवा.
हा, ओ
चला,
खरा ठरला तर तुमच्याचा काय तर करा. ऐकलात? नंतर जाताना सांगते, जरा थांबा. आधी खय खय काय काय केला तर माझा काय ना
काम केलं
काम केला करूया. ह्या बघा असा करूया.
आता
ह्या बरा आली पाऊस खूप लागता, काही राहत नाही, आता खूप पण
नाही, मनस्थिती माझी बिघडली आता.
बिघडून घेतलात तुम्ही.
आता केस कर्तन मला करायचंच आहे, पण या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय नाही.
नाही मी जातोय,
चला, लक्षात घ्या, वार्ता खोटी ठरली उद्याचा सूर्य काही तुम्हाला दिसणार नाही.
मी जातोय, जातोय. होय मी जातोय, मी जातोय, पण काय सांगताय तर ऐका.
बोला,
समजा जर या खरा असला तर उगी चव्हाट्यावर घेऊन येऊ नको. तुमचा काय त्या घराकडेच मिटेल.
योग्य निर्णय आम्ही घेऊ. चला तुम्ही चला.
जातोय मी, जातोय, लक्ष ठेवा, रात्रीची जातोय, पाच पटी येता बघा बुवांनो काय का तुमचा आपला तुमचा.
वार्ता खोटी ठरली. माधवी, विश्वास होता तुझ्यावर, पण ऐकलेल्या घटनेवर सुद्धा अजूनही माझा विश्वास बसत नाही. सत्य काय हे आजच्या रात्री शोधल्याशिवाय राहणार नाही.